महाराष्ट्र राज्यात 45 पेक्षा अधिक खासदारांचं स्वप्न पाहणाऱ्या महायुतीला जोरदार धक्का बसल्याचं चित्र दिसून येत आहे. राज्यात महायुतीला केवळ 17 जागांवर विजय मिळाला असून महाविकास आघाडीने 30 जागांवर मुसंडी मारली आहे. त्यामध्ये सर्वात अधिक जागा या काँग्रेसने पटकावल्या असून काँग्रेसच्या या यशामध्ये विदर्भाचा मोठा वाटा आहे. विदर्भात काँग्रेसला 5 जागा मिळाल्या आहेत. राज्यात महाविकास आघाडीला 30 जागा मिळाल्या असून त्यामध्ये 13 जागा काँग्रेसला मिळाल्या आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना ठाकरे गट असून त्यांना 9 जागा मिळाल्या. तिसऱ्या क्रमांकावर शरद पवारांची राष्ट्रवादी असून त्यांना 8 जागा मिळाल्या आहेत. विशेष म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने फक्त 10 जागा लढवल्या असून त्यापैकी 8 जागांवर विजय मिळवला आहे. गेल्यावेळी 42 जागा मिळवणाऱ्या भाजप शिवसेना युतीने यंदा 45 जागा जिंकण्याचं स्वप्न ठेवलं होतं, पण यावेळी मात्र त्यांना फक्त 17 जागा मिळाल्या आहेत. यामध्ये भाजपला 9 जागा, शिंदे गटाला 7 जागा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त 1 जागा मिळाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील यंदाची लढत निर्णायक होती. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर जनता अजितदादांना साथ देते की शरद पवारांसोबतच राहते हे या निवडणुकीतून स्पष्ट झाले. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 जागांवर विजय मिळाला असून त्यापैकी बारामतीमधील विजय हा सर्वात लक्षवेधी ठरला. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांची पॉवर असल्याचं पाहायला मिळतं. राज्यातील सर्वात प्रतिष्ठेच्या बनलेल्या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या नणंद आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पवारांचे होम ग्राउंड कोणाच्या बाजूने याचं उत्तर या निवडणुकीतून मिळालं असून अजित पवारांसाठी हा धक्का असल्याचं मानलं जात आहे. तर पराभवानंतर अजित पवारांनी कार्यकर्त्यांना जोमाने कामाला लागण्याचं आवाहन केलं आहे.